नमस्कार. मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की सावली आणि सारंग बोलत बसलेले असतात, तेव्हा सारंगला इकडे सावली विचारत असते की सारंग सर, काय झालंय? तुम्ही मनमोकळेपणाने बोला, नक्की सांगा मला काय झालेलं आहे, तुम्ही असं शांत नका राहू, असं सावली इकडे सारंगला बोलत असते. तेव्हा मात्र सारंग काहीच बोलत नाही. सारंग फक्त एवढंच म्हणत असतो की मी जे करतोय ते योग्य आहे का? सारंगला वाईट वाटत असतं, कारण जे घडलेलं आहे त्या गोष्टीची शिक्षा आदित्यला का भोगायला लागत आहे? आदित्यचा याच्यामध्ये काय दोष आहे? आदित्यची काहीच चूक नाही आहे, मग आदित्यला का भोगायला लागतंय हे सगळं? या गोष्टीचा विचार सारंग करत असतो आणि त्या गोष्टीचं त्याला वाईटही वाटत असतं. त्याचबरोबर इकडे पाहायला मिळतं ते म्हणजे सावली सारंगशी बोलत आहे आणि त्याच वेळी तिथे पोलीस आलेले असतात. मग इन्स्पेक्टरला आलेलं पाहून सगळेजण विचार करू लागतात की हे सगळं काय झालेलं आहे, या सगळ्या गोष्टी का अशा घडलेल्या आहेत? आणि त्याचबरोबर हे सगळं जेव्हा घडत आहे तेव्हा मात्र सारंग आणि सावली दोघंही पाहत असतात. दोघांनाही खरं तर धक्का बसलेला असतो. सारंगला तर कळायचंच बंद होतं. सारंगच्या डोक्यात नको नको ते विचार येऊ लागतात. तेवढ्यात तिलोत्तमा तिथे येते आणि तिलोत्तमा म्हणत असते की इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही का आलेला आहात? म्हणजे तुमचा काय संबंध आहे? आता काय राहिलेलं आहे अजून? तिलोत्तमा खरं तर चिडलेली असते. आदित्यला पकडून नेलेलं आहे आणि आता पुन्हा आलेले आहेत. ते फक्त एवढंच म्हणत असतात की आम्हाला आदित्य किर्लोस्कर यांच्या मिसेसला भेटायचं आहे. मग पारूला बोलवलं जातं. पारू तिथे येते. पारूला विचारलं जातं. तेव्हा सारंग मात्र शांतच बसून असतो. सारंग काहीच नाही बोलत. सारंगला काय बोलायचं काही सुचतच नसतं. तो शांतपणे बसून असतो. आणि मग तेव्हा पारू विचारते, काय झालं, काय झालं? आदित्य सर कसे आहेत? इन्स्पेक्टर साहेब सांगा मला, आदित्य सर कसे आहेत, काय झाले त्यांना, असं ते विचारू लागते. तेव्हा मात्र या प्रश्नाचं उत्तर इन्स्पेक्टर साहेबांकडे काहीच नसतं. ते म्हणतात थांबा सांगतो. मग हवालदारांना सांगतात की आदित्य किर्लोस्करला घेऊन या. मग आदित्यला आणलं जातं आणि मग पारू आणि आदित्य एकमेकांकडे पाहत असतात. दोघेही खूप भावूक झालेले असतात. दोघांनाही खूप मोठा धक्का बसलेला असतो. या सगळ्या गोष्टी ज्या घडत आहेत ते पाहून पारू म्हणते, आदित्य सर तुम्ही कसे आहात? तेव्हा इन्स्पेक्टर साहेब सांगू लागतात की हे बघा, आत्ता फक्त एकच गोष्ट आम्ही करणार आहे आणि ती म्हणजे आत्ता इथे सर्वांच्या समोर एक गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे आदित्य किर्लोस्कर यांना आम्ही निर्दोष मुक्त करत आहे आणि त्याचबरोबर हे सगळं जे काही आहे त्यांना आम्ही संशयित म्हणून अटक केलेली होती, परंतु त्यांच्यावर कोणताही गुन्हा दाखल झालेला नाही आणि त्यांच्यावरचा संशय हा पूर्णपणे नाहीसा झालेला आहे, कारण त्यांच्या बाबतीत आमच्याकडे कोणतेही ठोस पुरावे नाही आहेत आणि त्यामुळं त्यांची आम्ही निर्दोष मुक्तता करत आहे.
हे सगळं बोलणं चाललेलं असतं. आणि तेव्हा मात्र पारू त्याचबरोबर आदित्य सर्वजण तिथं पाहत असतात. कळतच नसतं की हे सगळं काय घडतंय आणि या गोष्टी अशा का घडतायत, हा प्रश्न पडलेला असतो. आणि त्याच वेळी आदित्य आणि पारू एकमेकांकडे पाहू लागतात. पारूला खरंच खूप छान वाटत असतं, पण हे गोष्ट करणारी जी व्यक्ती आहे त्याला मात्र आम्ही सोडणार नाही आहेत, अशा पद्धतीचं बोलणं आता इन्स्पेक्टर साहेबांचं ऐकायला मिळतं. आता सगळ्यांनाच धक्का बसलेला असतो, कारण आता ती व्यक्ती कोण आहे, ज्या व्यक्तीनं हे सगळं केलेलं आहे त्या व्यक्तीला आम्ही सोडणार नाही, अशा पद्धतीने ते बोलत असतात. सगळ्यांनाच धक्का बसतो की आता ती व्यक्ती कोण आहे, नक्की काय झालेलं आहे, कुणाबद्दल बोलणं चालू आहे, हा प्रश्न पडलेला असतो. आणि तेव्हा मात्र अहिल्या तिथं असते. इन्स्पेक्टर साहेबांना म्हणते की कोण आहे ती व्यक्ती, शोधा तुमची तुम्ही आणि त्या व्यक्तीला काय शिक्षा द्यायची आहे ती द्या, अशा पद्धतीने बोलणं चाललेलं असतं. तेव्हा मात्र तिलोत्तमा जे काही बोलत असते तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की आम्हाला खरा खुनी कोण आहे ते समजलेलं आहे, त्या बाबतीतले पुरावेही आमच्याकडे आहेत. आणि मग ऐश्वर्या म्हणते सांगा ना कोण आहे खरा, कुणी केलं हे सगळं, असं ऐश्वर्या विचारू लागते. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की हो, हे सगळं केलेलं आहे ते सारंग मेहेंदळेने केलेलं आहे. ही गोष्ट जेव्हा ऐकली जाते तेव्हा मात्र सगळ्यांना धक्का बसतो. सावली म्हणते काय बोलताय तुम्ही हे सगळं, तिलोत्तमाला तर कळायचंच बंद होतं, हे काय बोलतायत, म्हणजे कोणत्याच गोष्टीला काहीच अर्थ नसतो. डायरेक्टली यांनी आरोप केलेले असतात की हे सगळं जे काय केलंय ते सारंगने केलेलं आहे आणि सगळ्यांनाच धक्का बसलेला असतो. सगळेजण पाहू लागतात. तेव्हा ऐश्वर्या म्हणत असते अहो काय बोलताय तुम्ही, सारंग तुला मी सांगितलं होतं ना एवढं रागाच्या भरात जाऊ नकोस, पण तू ऐकलेलं नाहीयेस. त्या मुलीला भेटायला एवढ्या रागाच्या भरात जायची गरज काय होती, तू का गेलास तू रागाच्या भरात त्या मुलीला भेटायला, असं ऐश्वर्या मुद्दामच बोलत असते, कारण तिला दाखवून द्यायचं असतं की बघितलं ना सारंग, हे सगळं तुझ्यामुळं झालेलं आहे, या सगळ्याला तू जबाबदार आहे, तू घडवलेस हे सगळं, असं ऐश्वर्या बोलत असते. तेव्हा मात्र इकडे सावली सारंगला म्हणत असते की सारंग सर बोला ना तुम्ही, अहो तुम्ही सांगा ना काय झालेलं आहे. जोपर्यंत सारंग सर तुम्ही बोलणार नाही तोपर्यंत कुठलीच गोष्ट लक्षात येणार नाहीये, तुम्ही सांगत का नाहीये, तुम्ही बोलत का नाहीये, असं सावली सारंगला बोलत असते. सारंग मात्र ऐकायलाच तयार नसतो. तेव्हा मात्र इकडे आदित्यच्या बाबतीत त्यांनी सांगितलेलं असतं की जे काही फिंगरप्रिंट्स आहेत ते आदित्य किर्लोस्करांचे नाही आहेत, म्हणूनच आम्ही त्यांना निर्दोष सोडवत आहे. परंतु इकडे आता पुरावे विचारले जातात तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की हे बघा, आम्ही पुरावे तुम्हाला ही दाखवण्याची योग्य जागा नाही आणि ही योग्यही वेळ नाही आहे, त्यामुळं तुम्ही पोलीस स्टेशनला या, कोर्टात तुम्हाला सगळं कळेल. आता ऐश्वर्या त्या क्षणी वरती जाते आणि तिला कधी एकदा ही आनंदाची बातमी आपण आपल्या खास मैत्रिणीला शिवानीला देतोय असं वाटत असतं. आणि त्या क्षणी ती वरती जाते आणि तिला फोन करते, म्हणू लागते की एकच गोष्ट लक्षात ठेव, हे सगळं तूच केलंय ना? तेव्हा ती म्हणते की हो, कारण हे सगळं जे घडलेलं आहे, सारंगला अटक झालेली आहे हे तिनं सांगितलेलं असतं. त्याचवेळी आता इकडे शिवानी म्हणत असते की त्या स्वराच्या बॉयफ्रेंडला फोन कर, जोपर्यंत त्या कुशलला आपण ताब्यात घेत नाही तोपर्यंत सगळं आपल्या मनाप्रमाणे होणार नाही. तेव्हा किरण म्हणत असते की हे सगळं जे काही घडलंय ते चुकीचं आहे, यामध्ये स्वराचा हकनाक बळी गेलेला आहे, तिची काहीही चूक नव्हती. तेव्हा किरण म्हणत असते की तिला मीच व्हिडिओ बनवायला सांगितला होता, हे सगळं माझ्यामुळेच झालंय असं किरण बोलत असते. तेव्हा मात्र इकडे गोष्टी घडत असतात आणि सावली मात्र टेन्शनमध्ये असते. आदित्य आणि पारू म्हणत असतात की काही झालं तरीही आपल्याला सारंग सरांना सोडवलं पाहिजे असं पारू सांगत असते. सावली विठुरायाच्या समोर उभी असते आणि ती म्हणत असते की मला कळतच नाहीये की मी काय करते, माझं काय चाललंय. कारण सारंग सरांच्या बाबतीत जे घडलंय नाही तिला खूप वाईट वाटत असतं. ती म्हणत असते की नाही, सारंग सरांच्या बाबतीत असं घडायला नको होतं असं सावली बोलत असते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की मोर्चा आलेला असतो आणि मोर्चा घेऊन बायका आलेल्या असतात आणि हे सगळं सुद्धा शिवानीचं कारस्थान असतं. जाणून बुजून तिनं ह्या गोष्टी केलेल्या असतात आणि इकडे सावली सगळ्यांना समजवण्याचा प्रयत्न करत असते. सगळ्या गोष्टी घडत असतात आणि इकडे आता वरती रूममध्ये असतात ते म्हणजे तिलोत्तमा, त्याचबरोबर चंद्रकांत. त्यांना इकडे फोन येतो आणि बबलू सांगू लागतो की असं असं झालेलं आहे. तेव्हा चंद्रकांत सांगतो की हे बघ, काहीही झालं तरीही त्या लोकांना बाहेर थोपवून ठेव. आणि तिलोत्तमाला सांगितलं जातं की तिलोत्तमा, तुला आत्ता इथून बाहेर पडावं लागेल, ज्या गोष्टी घडतायत त्या खूप भयानक आहेत, आत्ता तू मागच्या गेटने बाहेर जा. तिलोत्तमा म्हणते की असं कसं बोलताय तुम्ही, अहो हे आपले रसिक प्रेक्षक आहेत आणि रसिक आहेत आपले, आपले कस्टमर आहेत, जेन्युइन कस्टमर आहेत आणि त्यांच्याशी आपण असं नाही वागलं पाहिजे असं तिचं बोलणं चाललेलं असतं. सावली मात्र पांडुरंगाकडे हात जोडून मागणं मागत असते की हे सगळं काय आहे. पहिल्यांदा ती शिवानी आली, तिने गोंधळ घातला, त्या गोष्टी तिनं केल्या आणि त्याचबरोबर आत्ता हे सगळं घडत आहे. या सगळ्यामुळं काय करायचं ते कळत नाहीये. मला ना प्रश्न पडलाय की काय मार्ग काढायचा आणि कसा मार्ग काढायचा हा प्रश्न पडलाय असं बोलणं चाललेलं असतं. चंद्रकांत म्हणत असतो की मी तुला सांगतोय ना, ऐकून तरी घे मी काय बोलतोय, असं हे बोलणं सुरू असतं. आणि त्याच वेळी गोष्टी घडत असतात त्या मात्र खूप भयानक अशा असतात. काहीही झालं तरीही या सगळ्यातून मार्ग काढायचा असतो. परंतु इकडे सगळेजण असतात आणि खाली पत्रकार आलेले असतात. पत्रकार मात्र बोलत असतात. पत्रकार म्हणत असतात की हे बघा काय झालेलं आहे आणि मोर्चा घेऊन बायकाही आलेल्या आहेत की तुम्ही खूप मोठे लोक आहात, आम्हाला माहिती आहे, पण आज तुम्ही जे काही केलेलं आहे त्यासाठी आम्ही तुम्हाला कधीच माफ करू शकत नाही. सारंग मेहेंदळेला फाशी झालीच पाहिजे, सारंग मेहेंदळेला फाशी झालीच पाहिजे अशा पद्धतीने त्या बायकांचं बोलणं चाललेलं असतं. आणि तेव्हा मात्र त्या बायका जे बोलत असतात आणि तिलोत्तमा आता स्वतः फेस करायला आलेली असते. तिलोत्तमा म्हणत असते की नाही, काहीही झालं तरीही ही गोष्ट मी स्वतः फेस करणार आहे, कारण याच्यामध्ये आपले कस्टमर आहेत ते. तेव्हा ती हात जोडून विनंती करत असते, परंतु तिलोत्तमाचं पण कोणी ऐकत नसतं. त्या बायका म्हणत असतात की हीच ती मेहेंदळे ग्रुप ऑफ इंडस्ट्री रूपम कॉस्मेटिकची मालकीण आहे ना, हिलाच आता बघितलं पाहिजे, कारण हिच्या मुलानेच हे सगळं केलेलं आहे, असं हे बोलणं चाललेलं असतं. आणि तेव्हा मात्र आता त्यातल्या बायका सावली बोलायला सुरुवात करते. तेव्हा सावलीला म्हणत असतात की अगं तुलाच गरज होती, तू का नाही लावली तुझ्या तोंडाला ती क्रीम? तेव्हा पारू तिथं बोलते. पारू म्हणते बास झालं, काय चाललंय तुमचं मगापासून? सगळे ऐकून घेतायत म्हणून तुम्ही वाटेल ते बोलत सुटणार आहात का? ह्या गोष्टी तुम्हाला कळतंय का? एखाद्या रंगरूपावरून ह्या गोष्टी तुम्ही बोलत आहात, तुमच्या लक्षात येतंय का काय केलंय तुम्ही ते? कारण एक गोष्ट लक्षात ठेवा, रूपम कॉस्मेटिकची जी क्रीम आहे ती रंग उजळण्यासाठी नाही तर तुमच्या त्वचेचा पोत सुधारण्यासाठी वापरली जाते, असं हे बोलणं चाललेलं असतं. आणि तेव्हा मात्र सगळ्यांना समजवलं जात असतं. त्याचवेळी गोष्टी अशा पद्धतीने सुरू असतात. आणि तिलोत्तमा इकडे हात जोडून सगळ्यांना सांगत असते, माझं ऐका तुम्ही एकदा, अहो हे कुणीतरी आम्हाला फसवण्यासाठी केलेलं आहे, याच्यामध्ये सारंगची चूक नाहीये, हा कोणाचा तरी फ्रॉड आहे, हे सगळं सांगितलं जात असतं. तेव्हा मात्र बायका म्हणत असतात की नाही, यांच्या तोंडाला काळं फासलंच पाहिजे. आणि एका बाईने हातावरती काळी शाई घेतलेली असते आणि ती त्या तिलोत्तमाच्या तोंडाला लावायला जात असते. त्याच वेळी तिथं पोहोचते ती म्हणजे अहिल्या आणि त्या बाईच्या हात वरच्यावर पकडते आणि म्हणते, तुम्हाला कळतंय का तुम्ही काय करताय? तिलोत्तमाचा तर कॉन्फिडन्स पूर्ण ढासळलेला असतो, आता करणार काय? ती बाई सरळ तोंडाला काळं फासायला आलेली होती. आणि त्याचवेळी अहिल्याने येऊन तिला वाचवलेलं असतं. ती म्हणत असते की मी अहिल्यादेवी किर्लोस्कर, किर्लोस्कर ग्रुप ऑफ कंपनीची सर्वे सर्वा, मी तुम्हाला शब्द देते, त्या मुलीला न्याय मिळणार आहे आणि त्याचबरोबर त्या मुलीच्या बाबतीत कुठलीही चुकीची गोष्ट घडणार नाही. जे काय झालेलं आहे ते स्वतः या रूपम कॉस्मेटिकची मालकीन जबाबदारी घेत आहे आणि मीही जबाबदारी घेत आहे. तेव्हा मात्र त्या बायका बोलतात की अहिल्या मॅडम तुम्ही आलेला आहात म्हणून आम्ही ऐकून घेत आहे, अन्यथा आम्ही काहीही ऐकून घेणार नाही, असं त्या बायकांचं बोलणं चाललेलं असतं. इकडे तिलोत्तमाला घेऊन अहिल्या आत जाते, त्या बायका निघून जातात. आता मात्र पारू त्याचबरोबर सावली अमृता बोलत असतात. हा एवढा वाईट प्रसंग आलेला असतो, पण या प्रसंगामध्ये ऐश्वर्या मात्र तिथं नसते, ती वरती निघून गेलेली आहे. इकडे तिलोत्तमा आणि अहिल्या असते. तिलोत्तमा म्हणत असते की काय होऊन बसलंय, माझ्या मुलांच्या बाबतीत असं का झालेलं आहे आणि त्याचबरोबर हे सगळं काय घडतंय मला कळत नाहीये, यामध्ये चूक कोणाची आहे? अगं आदित्यच्या बाबतीत आता असं झालं आणि आता हे सगळं काय घडतंय मला कळत नाहीये, असं बोलणं चाललेलं असतं. आणि त्याचबरोबर या सगळ्या गोष्टी घडत असतात. तेव्हा मात्र इकडे या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. तेव्हा तिलोत्तमा म्हणत असते की मला कळत नाहीये हे सगळं काय होतंय. आणि त्याचबरोबर हे सगळं जेव्हा चालू आहे तेव्हा मात्र आता सगळेजण बोलत आहेत. अहिल्या म्हणते की मला माहिती आहे, मला सावलीने सांगितलंय, तर तू काही खाल्लेलं नाही आहे सकाळपासून, खाऊन घे. तिलोत्तमा म्हणते की अगं माझ्या घशाखाली कसा घास उतरेल, माझा सारंग तिथं आहे, माझे संस्कार आहेत गं त्याच्यावर, माझा सारंग असं कधीच नाही वागू शकणार, असं हे बोलणं चाललेलं असतं. आणि तेव्हा मात्र अहिल्या म्हणते की हो मला माहिती आहे सारंग असं नाही वागू शकणार. तेव्हा मात्र आता तिलोत्तमा अहिल्याला समजवत असते. ती म्हणत असते तुला माहिती आहे का आदित्य आहे गं, खूप चांगला मुलगा आहे गं तो, आणि त्याच्यामुळंच तर हे सगळं शक्य झालेलं आहे. तुला माहिती आहे का आदित्य आहे, आदित्य बाहेर काढणार सारंगला या सगळ्यातून, मला माहिती आहे, असं ती बोलत असते. तेवढ्यात आदित्य तिथं आलेला असतो आणि आदित्यला ती म्हणते की काय झालं आदित्य, सांग मला काय झालं, कुठे आहे? सावली म्हणते सारंग सर कुठे आहेत, बाहेर आहेत ना, तुम्ही घेऊन आलात ना सारंग सरांना? तेव्हा मात्र हे सगळं जेव्हा घडत असतं तेव्हा मात्र या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आणि तेव्हा आता सगळेजण पाहत असतात, आदित्य आलेला नसतो, आदित्यने सारंगला आणलेलं नसतं. उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळतं तेव्हा सारंगला भेटायला सावली पोचलेली असते आणि सावली हे सगळं जेव्हा बोलत असते सारंग म्हणत असतो अगं मी ठीक आहे इथं, मला खायला वगैरे सगळं देत आहेत, काहीच प्रॉब्लेम नाही आहे, असं सारंग सांगत असतो. सावली म्हणते तुमच्या डोळ्यात मला कळतंय की तुम्हाला किती त्रास होतो इथं, तुम्ही फक्त आत्ता माझ्याकडे बघून बोलत आहात हे मला माहिती आहे. इकडे आदित्य आणि पारू दोघं बाहेर असतात. आदित्य म्हणतो की मी सारंगला ओळखतो, तो खूप हळवा आहे, तो कोणाला मारू शकत नाहीये, मला माहिती आहे सारंगची याच्यामध्ये काही चूक नाहीये, मी वाचवणार आहे सारंगला या सगळ्यातून, मी सोडवणार आहे सारंगला या सगळ्यातून, असं आदित्य बोलत असतो आणि तो पारूला सांगत असतो. त्याचबरोबर पारू आदित्यला समजवत असते, हो आपण त्यांना वाचवूया, काय परिस्थिती आहे, काल तुम्ही तिथे होता आणि आज तुमचा जीवाभावाचा मित्र सारंग तिथे आहे, असं ती बोलत असते. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.